नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शिक्षक व ड्रायव्हर हे दोघे सारखेच असतात बांधव, सारखेच असतात. स्वतःच्या प्रगतीचा विचार न करता दुसऱ्याचा विचार करून पुढे नेण्याचा प्रयत्न करीत असतात. बांधवांनो, शिक्षक व ड्रायव्हर हे सारखेच असतात. स्वतःच्या प्रगतीचा विचार न करता दुसऱ्याला पुढे नेण्याचं काम करतात. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात कमी वयात जास्त प्रसिद्धी मिळवणारे विठ्ठलरावजी कांगणे सर यांनी सरकारी नोकरी असताना सुद्धा यांना सरकारी नोकरी असताना सुद्धा सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन सर्व बहुजनांना सर्व बहुजनाच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी प्रायव्हेट क्ला क्लासेस चालू करून, ट्युशन चालू करून, क्लासेस चालू करून त्यांना उत्तम असं मार्गदर्शन केलं व वेगवेगळ्या पोस्टवर त्यांचे विद्यार्थी गेले आणि वेगवेगळ्या पोस्टवर जाऊन त्या विद्यार्थ्यांनी त्यांचं स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं नाव करून त्या सरचं सुद्धा नाव केलं आणि सरनं सुद्धा स्वतःचं नाव असं अनमोल केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भक्त फक्त एवढंच की शिक्षक हे शिक्षक आणि ड्रायव्हर हे जसे सारखे असतात तसं मायापानं मुका मोठ्या माणसानं तुम्हाला जर काही सांगितलं तर त्यांनी सांगितलं त्याचं पालन करा, तेव्हाच तुमची स्वतःची, कुटुंबाची आणि समाज प्रगती होऊ शकतं, नसतात तुमचं आयुष्य भविष्य खराब होऊ शकतं. एवढ्यासाठी मला सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा कामा पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पूर्ण ऐकल्याबद्दल.